ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. पुरातन मंदिरात दर्शन घेण्यास का जावे, यामागे काय अध्यात्म आणि काय सायन्स आहे ते आजच्या भागात आपण बघणार आहोत. देवळे नेहमी अशाच ठिकाणी बांधलेली असतात जिथे प्रचंड शुभ ऊर्जाही असते. देवळे म्हणजे जणू काही ब्रह्मांडाचा भोवतालचा पंचभूतांसहित असलेला एक छोटासा तुकडाच असतो जणू. सर्वसाधारणपणे जास्तीत जास्त शुभ ऊर्जेची जागा निश्चित झाली की तिथे खड्डा खणून त्यात एक तांब्याचा तुकडा टाकला जाई. तांबे हे वीज चुं व चुंबकीय ऊर्जेचे उत्तम वाहक आहेत, ते आपल्या सर्वांना माहीतच आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त शुभ चुंबकीय ऊर्जा स्वतःहून स्वतःच सामावून घेऊन नंतर ती भोवताली रेडिएट करणं हा तांब्याचा तुकडा मूर्तीखाली ठेवण्यामागचा प्रमुख उद्देश आहे. त्यानंतर विधिपूर्वक मूर्तीची प्रतिष्ठापना ही केली जाते व त्यानंतर त्याभोवती मंदिर बांधले जाते. आता देवळात जाताना काय करावे, कसे दर्शन घ्यावे याबाबत आपण जे नियम पूर्वापार पाळत आलो आहोत त्यातही शंभर टक्के विज्ञान कसे आहे ते आज आपण पाहूया. देवळात जाण्यापूर्वी आपण चपला बूट काढून पाय धुवून मगच मंदिरात प्रवेश करतो. यामागे स्वच्छतेचे कारण आहे की आपण चपला बूट घालून सर्वत्र फिरत असतो. मंदिरातील शुभ व पवित्र व्हायब्रेशन दूषित होऊ नये हा यामागचा एक उद्देश असतो. पण त्याहीपेक्षा एक मोठे वैज्ञानिक सत्य यामागे दडलेले आहे. मंदिराच्या मध्यभागातील फरशी अशी निवडलेली असते की ती मंदिरातील शुभ ऊर्जेची ती उत्तम वाहक ती असते असेलच, पण आपण जेव्हा तिच्यावरून अनवाणी चालू तेव्हा तळपायावर असलेल्या एनर्जी पॉइंट्समधून ती आपल्या शरीरात प्रवेश करेल. जर तुमची पंचज्ञान इंद्रिय रिसिव्हिंग मोडमध्ये असतील तरच मंदिरातील शुभ ऊर्जा तुम्ही स्वतःमध्ये सामावून घेऊ शकाल. तेव्हा पुढचे नियम त्याकरिता मंदिराच्या गर्भगृहात म्हणजे मूळ स्थानात प्रवेश करण्यापूर्वी प्रवेशद्वाराशी असलेली घंटा वाजवणे. यामागेही दोन उद्देश आहे. पहिला म्हणजे की घंटा विशिष्ट सप्तधातू योग्य प्रमाणात घेऊन बनवल्या जातात. घंटा वाजवल्यानंतर ती तीव्र परंतु किमान सात सेकंद राहणारा ध्वनी प्र ध्वनिप्रणित नाद निर्माण करतील अशा बनवल्या जातात. घंटा वाजून पुढे निघून न जाता तिच्या खाली उभे राहून नादाची व्हायब्रेशन स्वतःमध्ये सामावून घेणे, यामुळे आपली सप्तचक्रे तर उत्पादित होतात, पण आपला उजवा व डावा मेंदू एकतानतेने काम करू लागतो, एकाग्रताने काम करू लागतो. तसेच आपल्या मनातील नकारात्मक विचारांचा निचराही होतो. गर्भगृहातील मूर्तीमध्ये ही व्हायब्रेशन शोषली जातात. तिसरं म्हणजे आपले पाच सेन्स ऑर्गन्स म्हणजे दृष्टी, ऐकणे, स्पर्श, चव घेणे, वास घेणे यापुढील रूढी हे पाच सेन्सेस उत्पादित करतात. पहिला म्हणजे कापूर जाळणे, सृष्टी. कापूर कापरावरील हात फिरून तो डोळ्यांना लावणे म्हणजे स्पर्श. मूर्तीवर फूल वाहणे, फुलांच्या आरोमामुळे वास, कापूर व तुळशीपत्र घातलेले तीर्थप्राशन म्हणजे चव. तीर्थ तांब्याच्या चांदीच्या भांड्यात आठ टेस्ट ठेवलेले असते, त्यामुळे कफ ताप कफ आणि ताप असे आजार जातात. आणि घंटानाद व मंत्रोच्चारण ऐकणे. अशा प्रकारे उत्पत्तीत अवस्थेत व रिसिव्हिंग मोडमध्ये आपण गर्भगृहातील आवश्यक तेवढी ऊर्जा स्वतःमध्ये सामावून घ्यायची असते. मूर्तीच्या मागील बाजूस व भोवताली पसरलेली ऊर्जाही मिळावी म्हणून प्रदक्षिणेचे प्रयोजन हे केलेले. पूर्वसुरी म्हणतात की हे सगळे केल्यावर पटकन गजबजाटात जाऊ नका, मंदिरात जरा वेळ थांबा, शरीरात ऊर्जाला सामायला म्हणजे सेटल व्हायला वेळ द्या आणि अत्यंत शांत मनाने आनंदाने ऊर्जापूर्ण अवस्थेत आपल्या कामाला जा. मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या पुढच्या पिढीला देवळात का जायचं हा मोठा प्रश्न पडलेला असतो. यापुढे देवळात जाण्यामागचा उद्देश लक्षात घेऊन मंदिरात जा आणि पुढच्या पिढीपर्यंत हे ज्ञान पोच पोचण्यासाठी मदत करा. मुळातच हिंदू धर्म हा एकमेव असा धर्म आहे जो सायन्सवर आधारित आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.